नवीन नाशिक सिडको पंडितनगर येथे राहणारे चंद्रकांत ताकाटे यांची पत्नी प्रीती ताकाटे ही एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी राहत्या घरातून निघून गेल्याने तिचा सर्वत्र शोध घेतल्यानंतर दोन जुलै रोजी अंबड पोलीस ठाण्यात हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली. प्रीती चंद्रकांत ताकाटे, वय वीस वर्ष, मध्यम शरीर, गव्हाळ रंग, चार फूट पाच इंच उंची, गुलाबी रंगाचा टॉप व काळ्या रंगाची लेगीज परिधान केलेली महिला आढळल्यास अंबड पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. सविस्तर असे की चंद्रकांत व प्रीती ताकाटे हे दाम्पत्य सिडकोतील पंडितनगर येथील लांडगे यांच्या घरात भाडेकरू म्हणून राहतात. चंद्रकांत ताकाटे एकोणतीस जुलैला कामावरून घरी आले असता घराला कुलूप दिसल्याने त्यांनी पत्नी प्रीतीच्या मोबाईलवर फोन केला, मात्र बंद लागला. तिचा परिसरात शोध घेतला, मिळून न आल्याने सर्व नातेवाईकांकडे चौकशी केली. अखेर दोन जुलैला अंबड पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार देण्यात आली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.